ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पाचवा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकणार आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ यांचा परिचय. जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे सतरा, कोकबन कोकण. निर्याण तिथी तीस जुलै एकोणीसशे शहाण्णव, गुरुपौर्णिमा. परमकृपाळू परमेश्वर प्रत्येक काळात जनसामान्यांचं जीवन सुसह्यच नव्हे तर आनंदमय करण्यासाठी संत सत्पुरुष पाठवीत असतो. सुरुवातीच्या काळात ते सर्वसामान्यांसारखे नोकरी, व्यवसाय, प्रपंच, व्यवहार करीत असतात. पण त्यांचं वेगळेपण तो जनामध्ये वागे परी जनावेगळी गोष्टी सांगे च्या रूपानं जाणवत असतं. लौकिक अर्थानं एक ऑक्टोबर एकोणीसशे सतरा रोजी कोकणातील कोकबन इथं जन्म झालेले आणि श्री माधव विष्णू तथा बाळासाहेब वाकडे या नावानं सुरुवातीच्या काळात ओळखले जाणारे थोर संत अगदी तरुणपणी पत्नी व मातोश्रींसह पुण्यात उद्योग व्यवसायाला आले. बालपणापासून त्यांचा आध्यात्मिक पिंड असल्यानं स्वतः भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध असे ग्रंथ अभ्यासून ते स्वतःच्या जीवनात मुरवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्याचबरोबर सांसारिक जबाबदाऱ्या उत्तमपणे पार पाडून, सचोटीनं कापड दुकानदारी करून तसंच नियमित व्यायाम करून उत्कृष्ट शरीरसंपदा कमवणारे श्रीयुत बाळासाहेब टेनिसपटू म्हणूनही पुण्यात नाव मिळवून होते. हे सर्व करीत असताना त्यांच्या आध्यात्मिक साधनेत मात्र तसूभरही खंड पडला नव्हता. किंबहुना आध्यात्मिक साधना ही मुख्य आणि लौकिक जीवन हे त्याचं उपांग अशी त्यांची धारणा होती. प्रपंचच कसा परमार्थरूप करता येतो हे जगाला दाखवून देण्यासाठी त्यांचा जन्म होता असंच म्हणावंसं वाटतं. सदाशिव पेठेतील त्यांच्या ब्युटी क्लॉथ स्टोअर्स या कापडाच्या दुकानात हळूहळू अनेक साधक, अध्यात्मप्रेमी सज्जन जमू लागले. विद्यार्थी, तरुण, प्रापंचिक अशा सर्व स्तरातील जिज्ञासूंचा त्यात समावेश असे. स्वतःची अंतरंग साधना ध्याननामानं परिपूर्ण करून इतरांनाही त्याची गोडी लावण्याचं काम प्रवचन सत्संगाद्वारे त्यांनी अखंडपणे केलं.
एकोणीसशे अडुसष्ट साली पावसच्या नाथ संप्रदायी परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शनाचा लाभ त्यांना झाला. शिष्याबरोबर सद्गुरूंनाही अपार आनंद झाला. दुग्ध शर्करा योग जुळून आलेला होता. कर्म, भक्ती, योग आणि ज्ञान अशा सर्व अंगांनी परिपूर्ण होत आलेला शिष्य सद्गुरू कृपांकित होण्याची वेळ आलेली होती. सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी त्यांना अनुग्रह देऊन त्या अलौकिक कृपेची मोहर उठवली आणि श्री बाळासाहेबांचं आध्यात्मिक जीवन कृतार्थ झालं. एकोणीसशे त्र्याहत्तर साली तर आपल्या या सत्शिष्याला पावसला बोलावून स्वामी स्वरूपानंदांनी नाथ संप्रदायाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आणि बाळासाहेब सद्गुरुपदाधिष्ठित स्वामी माधवनाथ झाले. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीत सांगितल्याप्रमाणे आधीच तव तो कृपाळू, वरी गुरु आज्ञेचा बोलू, झाला जैसा वर्षा काळू खवळणे मेघा. मेघांना वर्षाकाळाची जोड मिळावी तसं झालं. बालपणीच भगवद्गीता वाचल्यावर ती अभ्यासून लोकांना ती सांगत गावगन्ना फिरावं असं त्यांना वाटत होतं. ती संधी त्यांच्या सद्गुरूंनी त्यांना दिली. मात्र कालमानानुसार एकाच ठिकाणी राहून त्याच त्याच लोकांना श्रवण घडवलं तर काही लोक तयार होतील असं त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळच्या त्यांच्या निवासस्थानी भागेश्वर निवासात स्वतःच्या पत्नीपुढे त्यांनी ज्ञानेश्वरी निरूपणाचा प्रारंभ केला. पुढच्या काळात त्या वाक्सरितेचं निरूपणाचं विशाल अशा गंगौघात रूपांतर झालं. हजारो श्रोते त्यात सहभागी झाले आणि नित्य सुस्नात होत गेले. नुसती ज्ञानेश्वरी नव्हे तर दासबोध, ब्रह्मसूत्र, योगसूत्र, मनोबोध, हरिपाठ, नारदीय भक्तिसूत्र, चांगदेव पासष्टी अशा अनेक ग्रंथांवर त्यांनी सुलभ अशी प्रवचनं केली. पण ती पांडित्याकरता नव्हे तर साधकांना साधनेच्या अंगानं त्याचा काय उपयोग करून घेता येईल हे त्यांचं मुख्य सूत्र होतं, हे महत्त्वाचं आहे. आणि हेच स्वामी माधवनाथांचं वैशिष्ट्य आहे. सामान्य माणसाला आहे त्या परिस्थितीतून त्याच्या शक्तिबुद्धीला आवाहन करून वर कसा काढता येईल इकडे त्यांची दृष्टी होती. आज समाजजीवन काय, शैक्षणिक क्षेत्र काय, राजकीय वातावरण काय, सर्वत्रच अंधारून आलेलं आहे आणि सामान्य माणूस खऱ्या शाश्वत निर्विषय आनंदाला पारखा झालेला आहे. तो आनंद त्याला मिळवून देण्यासाठी स्वामीजी आयुष्यभर तन मनानं झटले आणि त्यात त्यांना यशही खूप मिळालं.
पणजीपासून नागपूरपर्यंत आणि मुंबईपासून हैदराबादपर्यंत आणि देशविदेशातूनही हजारो आर्तजीव त्यांच्या चरणापाशी गोळा झाले. अनुग्रह घेऊन साधनेला लागले. आत्मदर्शनाच्या ध्येयाकडे वाटचाल करू लागले. सांप्रदायिक अभिनिवेश न बाळगता सर्व संप्रदायाच्या अनुयायांनी एकत्रित यायला हवं, कारण समाजात सर्व काळात असणारे पाच टक्के सत्वगुणी प्रवृत्तीचे लोक एकत्रित आले तर समाजावर त्याचा चांगला परिणाम होतो, काहीतरी गुणात्मक वाढ होते, असा त्यांचा ठाम विश्वास होता. तसे त्यांनी प्रयत्नही केले. त्यामुळे सर्व संप्रदायात माधवनाथांचे सुहृद होते, चाहते होते, हेही त्यांचं एक वैशिष्ट्य होतं. सामान्य लोकांच्या दृष्टीनं आदर्श प्रपंच व्यवहार कसा असावा, येणाऱ्या नवीन पिढीवर बालपणापासून चांगले संस्कार कसे करावेत, त्यासाठी आपलंच आचरण, आहार विहार शुद्ध कसा असावा, मानवी जीवनाचं चरम लक्ष्य आत्मदर्शन हेच असावं इत्यादी मार्गदर्शन त्यांच्यातच राहून नव्हे, त्यांच्यापैकीच एक होऊन स्वामीजींनी अगदी सहजपणाने सर्वांना दाखवून दिलं. हे त्यांचं फार मोठं योगदान आहे. पैसा आणि साध्य नसून साधन आहे खऱ्या आनंदासाठी. बाहेर कुठं धाव घ्यायचं कारण नाही, आपणच स्वयं आत्मरूप आनंदरूप आहोत हे त्यांनी स्वतःच्या उदाहरणानं लोकांना दाखवून दिलं. जसं असू तसं आहोत तिथून चालायला हवं. स्वतःकरता नियमित जीवनाची चौकट आखून घ्यायला हवी. थोडी का होईना पण ध्यान नामादी साधना निष्ठेनं वर्षानुवर्ष करायला हवी. अशी जागृती सर्वसामान्यात त्यांनी अथक प्रयत्नानं करून दिली. स्वामी स्वरूपानंद म्हणत असत, परमार्थ परिस्थितीत बदल घडवीत नसून प्राप्त परिस्थिती आनंदानं स्वीकारण्याची कला शिकवतो. स्वामी माधवनाथांनीही अशाच प्रकारचं शांत, समाधानी, तृप्त आणि आनंदमयी आयुष्य जगण्याची कला त्यांच्या भोवती जमलेल्या साऱ्यांना शिकवली. त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येकाला परमार्थ मार्गावर चालण्याची शक्ती दिली. पुण्यात दोन सुंदर ध्यान केंद्र उभारून साधकांना श्रवण ध्यानाची अद्ययावत सुविधा उपलब्ध करून दिली आणि ती कार्यरत राहतील अशी ही व्यवस्था करून दिली.
एकोणऐंशी वर्षांचं उभं आयुष्य सर्वजनांच्या आध्यात्मिक उन्नतीकरता झिजवून तीस जुलै एकोणीसशे शहाण्णव या गुरुपौर्णिमेच्या परमपावन दिवशी स्वामी माधवनाथ गुरुचरणी लीन झाले. सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पाचवा या पुस्तकाच्या सुरुवातीला परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ यांचं संक्षिप्त परिचय दिलेला आहे, त्याचं मी वाचन केलं आहे आत्ता. उद्याच्या भागात या पुस्तकातील प्रास्ताविक आणि लेखिकेचं मनोगत आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.